ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
प्रत्येकाला सुंदर दिसावं असं प्रत्येक महिलेला किंवा पुरुषाला वाटत असतं. आपण वेगवेगळ्या प्रकारची हेअरस्टाईल ठेवली पाहिजे. आपला चेहरा सुंदर आणि चांगला दिसला पाहिजे. लग्न समारंभ, वाढदिवस, गणपती महोत्सव, नवरात्र स्पेशल, सांस्कृतिक कार्यक्रम, हल्दी स्पेशल, मेहंदी स्पेशल असो किंवा कुठल्याही फेस्टिवलसाठी आपण तयार होण्यासाठी सलून किंवा ब्युटी पार्लरमध्ये जात असतो. यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्या हेअरस्टाईल आणि चेहऱ्याची रंगरंगोटी करत असतो. अशीच नाशिकच्या जेल रोड परिसरामध्ये गोल्डन ॲपल ब्युटी सलून सुरू झालं असून या गोल्डन ॲपल ब्युटी सलूनचं उद्घाटन गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर करण्यात आलंय. माजी नगरसेविका संगीता गायकवाड आणि सुरेखा पेखळे यांच्या शुभ हस्ते गोल्डन ॲपल ब्युटी सलूनचं उद्घाटन नुकतंच संपन्न झालं. या गोल्डन ॲपल ब्युटी सलूनमध्ये महिलांसाठी आणि पुरुषांसाठी स्वतंत्र दालन असून पुरुषांच्या आणि महिलांच्या केसांची आणि चेहऱ्याची मेकअप व्यवस्थितरित्या काळजी घेतली जाते. सर्व सुविधांयुक्त पार्लरमध्ये आपल्याला विविध हेअरस्टाईल आणि चेहरा गोरा नीटनेटका दिसण्यासाठी विविध अनुभवी स्टाफकडून काळजी घेतली जाते. हेअर मास्टर तसेच फेस मास्टर या तज्ज्ञ मंडळींकडून आपल्या चेहऱ्याची आणि केसांची निगा राखली जाते. सलून आणि पार्लर क्षेत्रामध्ये गेल्या 15 वर्षांचा अनुभव असणाऱ्या यावेळी गोल्डन ॲपल ब्युटी सलूनच्या संचालिका अपर्णा सातार्डेकर यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी अपर्णा सातार्डेकर, गोल्डन ॲपल सलूनची फाउंडर आणि ओनर. आज 21 जुलैच्या निमित्ताने मी इथे जो कार्यक्रम आयोजित केलेला नवीन सलून ओपनिंगचा, तो खूप सुंदररित्या पार पडला आहे. त्या सोहळ्यासाठी संगीता गायकवाड आणि सुरेखा पेखळे मॅडम, दोघी मॅडमने खूप उपस्थिती दिली. खूप छान वाटलं की त्यांनी येऊन इथे आम्हाला मार्गदर्शन पण केलं, माझ्याबद्दल दोन शब्द बोलून दाखवले, त्याबद्दलही मी त्यांची खूप आभारी आहे. हे पूर्ण एम्पायर उभं करताना खूप छानरित्या क्लायंटचा पण मला सपोर्ट आज मिळालेला आहे. आज 10-15 वर्ष झाली मला ह्या फील्डमध्ये. मी माझं काम खूप मेहनतीने आणि सुंदर करतेच आहे. त्याचं मला प्रोत्साहनसुद्धा क्लायंटकडून खूप छान मिळालेलं आहे. क्लायंटचं प्रत्येक वेळेला येणं हे पण माझ्यासाठी खूप मौल्यवान गोष्ट आहे. म्हणून ह्यासाठीच ह्या ओपनिंगचा जो मी सोहळा केला त्याला त्यांनी भरभरून प्रतिसादसुद्धा दिला. त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक आभारी आहे. Thank you.
आपलं सलून कुठे आहे, काय त्याचा फक्त ॲड्रेस?
गोल्डन ॲपल सलून हे पवार
रेडी, स्टार्ट.
आमच्या इथे गोल्डन ॲपल सलूनमध्ये प्रत्येक प्रोग्रामसाठी प्रत्येक सर्व्हिस इथे उपलब्ध आहे. ते पण छानरित्या करून दिली जाते. प्रत्येक क्लायंटला आम्ही स्वतःहून पूर्णपणे चांगली सर्व्हिस देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतो. त्यांना खूप छान सर्व्हिस मिळावी, आमच्या स्टाफकडून, माझ्याकडून, सगळ्यांकडून, आमच्याकडून खूप छान सर्व्हिस मिळते, देण्याचा प्रयत्न करतच असतो. आणि परत माझ्याकडे जेवढे पण कार्यक्रम होतात त्याचे मेकअप, प्रत्येक स्किन केअर, ब्युटीमधल्या प्रत्येक गोष्ट माझ्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्ही प्रत्येकाने एक विजिट जरूर करा आणि आमच्या सर्व्हिसचा लाभ घ्या, जेणेकरून आमची सर्व्हिस तुम्हाला आवडली तर तुम्ही पुन्हा पुन्हा जरूर याल एवढी.
गोल्डन ॲपल ब्युटी सलून वास्तूच्या उद्घाटन प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, कला, क्रीडा या सर्व क्षेत्रातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. महिलांसाठी सुसज्ज स्वतंत्र विभाग आणि तज्ज्ञ स्टाफ असलेल्या अपर्णा सातार्डेकर या जेल रोड परिसरामध्ये गेल्या 15 वर्षांपासून सलून पार्लर क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्यांच्या ग्राहकात समाधान हाच आमचा अनुभव, यामुळे ग्राहकांकडून त्यांना ऊर्जा मिळत असते. आज त्यांच्या या मोठ्या दालनाचं सुरू झालं असून उद्घाटन प्रसंगी सर्व महिलांनी आणि मित्रपरिवारांनी त्यांना अभिनंदन करत त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आणि प्रोत्साहन दिलं. येणाऱ्या कुठल्याही फेस्टिवलसाठी आता आपल्याला कुठंही दूर जाण्याची गरज नाही, कारण आपल्यासाठी गोल्डन ॲपल ब्युटी सलून सुरू झालंय. केसांच्या हेअरस्टाईल, चेहऱ्यावर फेस रिलेटेड मेकअपसाठी आपल्याला हक्काचं दालन उपलब्ध असणार असल्याचं यावेळी माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी सांगितलंय.
या गोल्डन ॲपल सलूनच्या उद्घाटनाच्या प्रसंगी सुरेखाताई केकरे, कल्पनाताई बोंडे, अर्पिता, अपर्णा आणि इथे जमलेले सर्व त्यांचे पाहुणे मंडळी, सगळ्यात प्रथम मी खूप खूप अभिनंदन करते की तुझं स्वप्न आज साकार झालेलं आहे.
बंद करा.
आणि प्रत्येक स्त्रीमध्ये आपण बघतो की काही ना काही कलागुण असतात आणि ही कला तर खरंच खूप महत्त्वाची आहे आत्ताच्या काळामध्ये, कारण आपण बघतो की प्रत्येक स्त्रीला आपल्या सौंदर्याबाबत जागरूकता असते आणि आपण सुंदर दिसावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. आणि आता तर असं झालेलं आहे की छोटे मोठे काही फंक्शन असो, प्रत्येक स्त्रीला वाटतं की जाऊन आपण सलोनमध्ये किंवा पार्लरमध्येच तयार व्हायला पाहिजे आणि आपण सुद्धा अगदी छान दिसलं पाहिजे. आणि त्यासाठीच ह्या जेलरोडवासियांसाठी हा इतका छान गोल्डन ॲपल, जे सोन्याचा सफरचंद तुम्ही इथे दिलेला आहे. डॉक्टर सजेस्ट करतात की सफरचंद खा आणि निरोगी राहा, त्याप्रमाणे.
तिने गोल्डन ॲपल दिलेला आहे आणि तोही ब्युटीचा, आणि म्हणूनच मी तुझे खूप खूप अभिनंदन करते आणि खूप शुभेच्छा देते की अशा अनेक शाखा तुझ्या नाशिक रोड असेल, नाशिक असेल या ठिकाणी व्हाव्यात, एवढंच बोलते आणि थांबते.
गोल्डन ॲपल ह्या ब्युटी युनिसेक्स ब्युटी सलूनच्या उद्घाटन प्रसंगी आपण इथे सगळे जमलो आहे. मी प्रथमतः सर्वांचं अभिनंदन करते आणि अपर्णा मॅडमचं तर खूप अभिनंदन करते की खरंच जेल रोड साईडला अशा प्रकारचे सलून नाही आहेत आणि त्यांनी जो काही निर्णय घेतला आहे, त्यांचं जे काही स्वप्न असेल ते त्यांनी सत्यात उतरवलं आहे आणि ते स्वप्न त्यांचं पूर्ण हो एवढीच सदिच्छा देते आणि ह्या सलूनचा सर्वांनीच उपयोग करून घ्यावा. आणि सर्वात जास्त त्यांचं मी अभिनंदन करेल की त्यांनी जे स्वप्न पाहिलं ते सत्यात उतरवण्यासाठी भलेही त्यांना जास्त वर्ष लागले असो, पण ते स्वप्न पूर्ण केलं आणि ह्या गोल्डन ॲपल नावाने जे काही युनिसेक्स सलून चालू झालं आहे तर त्याचं त्यांच्या याच्यासाठी खूप खूप अभिनंदन करते की तुम्ही यापुढे तुमच्या सलूनचं सगळीकडे नाव करावं एवढीच इच्छा.
या उद्घाटन प्रसंगी नाशिक रोड तसेच जेल रोड परिसरातील सर्व क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यामध्ये संगीता गायकवाड, सुरेखा पेखळे, अपर्णा सातार्डेकर, अमित सातार्डेकर, दीपाली सातार्डेकर, जान्हवी सातार्डेकर, कल्पना बोंडे, राहुल जाधव, प्रवीण पवार, अर्चना कोथवडकर, पुष्पद्र आहिरे, स्टाफ मेंबर हर्षदा मंगल, आरती रितेश आदी मित्रपरिवार, नातेवाईक संबंधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकदा आमच्या ब्युटी सलूनला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: गोल्डन ॲपल सलून युनिसेक्स, पहिला मजला, Pawar complex, Shivajinagar, jail road, Nashik road, Nashik.